हाय सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी एक नवीन वस्तू आणली आहे, म्हटलं चला सगळ्यांना दाखवूया आणि त्याचा व्हिडिओ करूया. तर खूप उपयोगी वस्तू आहे आपल्यासाठी ती किचनमध्ये आणि क खूप झटकीपट पण आपला स्वयंपाक त्यात होतो, त्यामुळे सगळ्यांच्या गरजेची वस्तू आहे. तर म्हटलं चला आपण दाखवूया काय घेतलं आहे ते. आणि मला खूप दिवसापासून घ्यायचं होतं पण काय घेणं होत नव्हतं पैशाचा प्रॉब्लेम असल्यामुळे. पण मी शेवटी काही केलं आणि ते घेतलंच, मला जे हवं आहे ते मी घेतलंच. तर चला आता मी तुम्हाला दाखवते की मी काय घेतलं आहे. तर हा त्याचा बॉक्स आहे, पाहू शकता. इथे दोन कुकर दाखवलेले आहेत. तर मी आता तुम्हाला सांगते, अनबॉक्सिंग पण करते, म्हणजे मी केली होती ऑलरेडी अनबॉक्सिंग, पण म्हटलं की चला मी एकदा, म्हणजे मला खूप असं उघडून बघूशी वाटत होतं म्हणून मी आणल्या आणल्याच पहिला बॉक्स उघडून बघितला होता आणि क पण वापरलं नाही अजून. म्हटलं चला तुम्हाला दाखवूया आणि मग आपले किचनच्या वस्तू आपण वापरायला तयार, म्हणून मग मी आता इथे तुम्हाला दाखवते मी तुम्हाला कसे आहेत कुकर, कुठल्या कंपनीचे आहे ते सुद्धा सांगते. तर इथे मी आता बॉक्स खोलून घेतला आहे आणि क मी ॲल्युमिनियममध्ये नाही घेतलेले कुकर, स्टीलमध्ये घेतलेले आहेत. माझ्याकडं ॲल्युमिनियमचा ऑलरेडी एक कुकर आहे नऊ लिटरचा, तर मला दोन छोटे कुकरची खूप जास्त गरज होती म्हणून मी ते दोन स्टीलचे कुकर घेतलेत. आणि मला आवड पण खूप होती, प्रत्येकाला आवडतं ना आपल्या किचनमध्ये अशा छान छान वस्तू असाव्या, म्हणून मी इथे स्टीलचे कुकर म्हटलं दोन घ्यावेत. तर त्यातला हा मोठा कुकर आहे, तर तो आहे तीन लिटरचा, पाहू शकता तुम्ही. आणि स्टीलमध्ये आहे, खूपच हेवी आहे आणि खूप सुंदर फिनिशिंग आहे त्या कुकरची. मला तो खूप आवडली, बघितल्याबरोबरच मी चॉईस केला की नाही मला हाच घ्यायचा आहे म्हणून. आणि बॉटम पण त्याचा इतका हेवी आहे, असा खूपच असा जड हाताला लागत होता आणि मला आवडला आहे. आणि कंपनीचा असल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आणि टेन्शनही नाही, कारण मी पहिलंसुद्धा प्रेस्टीजचा मोठा कुकर वापरून पाहिला आहे. तर जवळजवळ माझ्या कुकरला त्या दहा वर्ष झाली पण अजून काही नाही झालेलं त्याला, म्हणून म्हटलं नाही याच कंपनीचा घ्यावा, प्रेस्टीज कंपनीचा आहे. तर आपल्याला दोन कुकर येतात, एक कुकर आपला तीन लिटरचा आहे आणि दुसरा कुकर आपला दीड लिटरचा आहे. तर पाहू शकता हा दीड लिटरचा कुकर तर इतका सुंदर आहे ना, असा पसरट भांड्यासारखा आहे, म्हणजे भाज्या वगैरे करायला इतकं सोपं जाईल ना आपल्याला त्याच्यामध्ये. म्हणजे जर आपण काय भाज्यांचे मसाले वगैरे परततो ना तर खूप छान परतले जातील. तर हे त्याचं झाकण आहे. तर झाकणाचा असा आहे विषय आहे की हे झाकण आपण तीन लिटरच्या कुकरला पण लावू शकतो आणि आपला दीड लिटरच्या कुकरलाही लावू शकतो, म्हणजे दोन्ही कुकरला एकच झाकण आलं आहे त्याच्यामध्ये.
आणि क पाहू शकता तुम्ही, हा छोटा कुकर आहे दीड लिटरचा आणि ह्याच्यामध्ये ना पाच ते सहा जणांची भाजी आरामशीर होईल एवढा तो आहे आणि खूप सुंदर फिनिशिंग आहे त्याची. स्टीलमध्ये असल्यामुळे तर काय खूपच सुंदर दिसतो, पाहू शकता तुम्ही. आणि हा तीन लिटरचा आहे. तर मला इतका आवडलेला ना हा कुकर की काय तुम्हाला पण आवडला तर नक्कीच सांगा मला. प्रेस्टीज कंपनीचा आहे, I S I mark आहे आणि आपल्याला पाच वर्षाची त्याची वॉरंटीसुद्धा मिळालेली आहे. तर पाहू शकता, मी तुम्हाला झाकण लावून पण दाखवते दोन्ही कुकरला. तर आता मी या कुकरला लावले आहे झाकण आणि आता तेच झाकण काढून मी या कुकरला सुद्धा तुम्हाला लावून दाखवते. खूप सुंदर दिसत आहेत आणि मला तर म्हणजे कसं वेळेची बचत पण होते. घाई गडबडीमध्ये आपण जेव्हा कढईमध्ये भाजी वगैरे करतो शिजायला पण वेळ लागतो आणि मग आपल्याकडे हे जर कुकर अवेलेबल असतील ना तर खरंच I S I मार्कचं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि क म्हणजे कसं आपल्याला कधी पुलाव वगैरे भा स्वयंपाकाचा कंटाळा आला तर आपण ह्या मोठ्या कुकरमध्ये पुलाव वगैरे करू शकतो, दाल खिचडी करू शकतो किंवा आपली जास्तीची भाजी असेल तर तीसुद्धा आपण त्या कुकरमध्ये करू शकतो. आणि याच्यामध्ये आपलं रेग्युलर जर घरातली माणसं असतील चार पाच जणं तर आपण आरामशीर ह्याच्यामध्ये भाज्या करू शकतो. आणि ज्या भाज्यांना जास्त वेळ लागतो शिजायला तर मी तर म्हणाल कंपल्सरी याच कुकरमध्ये करा, खूप छान पटकन होतात. आता मी वापरून पण तुम्हाला दाखवते आणि ह्याच्यात मी तुम्हाला भाज्यासुद्धा करून दाखवणार आहे. तर खूप सुंदर असे कुकर मी घेतलेले आहेत आणि प्रेस्टीज कंपनीचे आहेत. एम आर पी त्याची दोन तीन हजार सॉरी तर त्याची एम आर पी आहे तीन हजार सहाशे पंच्याण्णव, पण डिस्काउंट करून मला हे दोन्ही कुकर सत्तावीसशे सत्तरमध्ये पडले. तर वरचे सत्तर रुपयेसुद्धा मी कमी करून घेतले आणि मला या किमतीत पडले. तर तुम्हाला कसे वाटले कुकर नक्की.